सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत चवळीची आमटी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चवळीची आमटी बनवण्यासाठी आधी आपण घेतलेली आहे चवळी, जी मी रात्रभर भिजत घातलेली आहे आणि ती थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने शिजवून घ्यायची आहे, म्हणजे 3 शिट्ट्यामध्ये 4 शिट्ट्यांमध्ये शिजून होते. त्याच्यानंतर फोडणीसाठी आपण घेणार आहोत लसूण, मोहरी आणि कढीपत्ता. आणि इथे मी घेतलेला आहे लाल मसाला, हळद आणि मीठ. कढईमध्ये घेतलेला आहे तेल, त्याच्यात टाकलेला आहे कढीपत्ता, जिरं, लसूण. लसूण थोडंसं लालसर झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थोडीशी हिंग टाकायची आहे. आणि आपल्याला फोडणी देताना गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर आपली फोडणी करपू शकते. या मोमेंटला आपल्याला तेलामध्येच आपला घरगुती जो लाल मसाला असतो तो, हळद आणि मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर शिजवलेली चवळी आपल्याला पटकन ओतायची आहे, नाहीतर आपला मसाला जळू शकतो. या शिजवलेल्या चवळीमधून थोडी चवळी मी काढून ठेवलेली अर्धी वाटी, आणि ती अशी स्मॅश करून घ्यायची आणि ती नंतर याच्यामध्ये टाकायची, जेणेकरून आपली आमटी ती थोडीशी घट्ट व्हायला मदत होते. आणि ही चवळी कशी झालेली आहे तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करा. Thank you so much for watching.